शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते चाकूरमधून. सहकार मंत्र्यांकडून कृषी कार्यालयाचा पंचनामा, कृषी अधिकाऱ्यासह सात कर्मचारी गैरहजर. पुढली मोठी बातमी निघते, मराठवाड्यात पाच दिवस पावसाचा अंदाज, मध्य महाराष्ट्र घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा अंदाज कायम. पुढली मोठी बातमी निघते, नाशिकमध्ये अतिवृष्टीने शेतीचं प्रचंड नुकसान, चार हजार हेक्टरवरील पिकं बाधित, शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी, सरकारकडून मदतीची प्रतीक्षा. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यावर रिंग रोड आणि टीपी योजनेचं संकट, मावळमधील शेतकरी आक्रमक, शेतीची जागा देण्यास नकार. पुढली मोठी बातमी निघते धाराशिवमधून. जगावं तरी कसं, शेतकरी हतबल, अतिवृष्टीमुळे तलाव फुटला, शेतीतील पिकं आणि माती वाहून गेली. पुढली मोठी बातमी निघते, शिंदेच्या शेतात असं काय पिकतं ज्यामुळे ते टवटवीत होतात, सामनातून शिंदेंवर खोचक टीका. पुढली मोठी बातमी निघते, शासनाच्या एकशे अठ्ठावीस कोटीच्या जी आरची होळी करत रास्ता रोको, हेक्टरी पस्तीस हजार रुपये देण्याची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, अतिवृष्टीची मदत मंजूर, परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकशे अठ्ठावीस कोटी रुपये वाटपास मान्यता, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, चांदा परिसरात ढगफुटी सदृश्य पाऊस, शेती पिकांचं प्रचंड नुकसान, शेतकरी हवाला देईल. पुढली मोठी बातमी निघते, अतिवृष्टीचा दणका, बळीराजाला फटका, पिकात छाती एवढं पाणी, सोलापूर जिल्ह्यातील हजारो हेक्टर शेती पाण्याखाली. पुढली मोठी बातमी निघते, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी पस्तीस हजार रुपये मदत द्या, विरोधकांची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, सहस्मानी सोबत सुलतानी संकटाने शेतकरी मेटाकुटीला, आठ एकरवरील सोयाबीनला ना फुल ना शेंगा, शेतकऱ्याचं मोठं नुकसान. पुढली मोठी बातमी निघते, कांदा दराबाबत ठोस निर्णय घ्या, शेतकऱ्यांकडून ग्रामसभामध्ये मागणी, ठरावही मंजूर. पुढली मोठी बातमी निघते, बुलढाणा जिल्ह्यात ढगफुटी सदृश्य पाऊस, सिंदखेड राजा तालुक्यात शेतीला तलावाचे स्वरूप, साचलेल्या पाण्यात शेतकऱ्यांचं आंदोलन. पुढली मोठी बातमी निघते, लातूर जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे दोन लाख सत्याऐंशी हजार एकशे एक्कावन्न हेक्टर शेतीचं नुकसान, शेतकरी हवाला देईल. पुढली मोठी बातमी निघते, जिल्हाधिकारी कार्यालयात शेतकरी घुसले, जळगावात बळीराजा आक्रमक, बच्चू कडूंचा संताप अनावर. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांसाठी सोन्याचा दिवस, खरीप दोन हजार पंचवीस पीक विमा पंचवीस टक्के लागू, दिवाळी आधीच शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार, कृषी मंत्र्यांची माहिती, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.